सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे शनिवारी 6 जुलै रोजी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत.
राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे शनिवारी 6 जुलै रोजी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्याचा कार्यक्रम याप्रमाणे: सकाळी 7:15 वाजता सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात आगमन आणि राखीव. सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी शासकीय विश्रामगृहातून वाहनानं प्रयाण. अनुसयाबाई रामचंद्र बुर्ला महिला महाविद्यालय, राजेंद्र चौक इथं सकाळी 9 वाजता विद्यार्थिनींच्या कृतज्ञता मेळावा कार्यक्रमास उपस्थिती. सकाळी 10:15 वाजता वाहनानं जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रयाण. सकाळी 10:30 वाजता जिल्हा नियोजन आराखड्याबाबत विभाग प्रमुखांच्या आढावा बैठकीला उपस्थिती. दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी वाहनानं सेटलमेंट ग्राउंड, सेटलमेंट एरियाकडे प्रयाण. दुपारी 1 वाजता महिलांच्या कृतज्ञता मेळावा कार्यक्रमाला उपस्थिती. दुपारी 2:15 वाजता शासकीय विश्रामगृह सोलापूर इथं आगमन आणि राखीव. दुपारी 3 वाजता पंढरपूरकडे प्रयाण. दुपारी 4:30 वाजता कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर इथं आगमन. पंढरपूर आषाढी यात्रा 2024 नियोजनाबाबत आढावा बैठकीला उपस्थिती. सायंकाळी 6 वाजता पंढरपूर देवस्थान इथं आगमन आणि श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी राखीव. सायंकाळी 6:15 वाजता यात्री निवास पंढरपूर येथील निवासाची पाहणी. सायंकाळी 6:30 वाजता दर्शनवारी पत्राशेडची पाहणी. सायंकाळी 6:45 वाजता पंढरपूर इथून वाहनानं पुण्याकडे प्रयाण.